उल्हासनगरच्या गुन्हे शाखेच्या पथकाने एक मोठी कारवाई करत अवैध अग्निशस्त्रासह आरोपीला अटक केली. चार नोव्हेंबर रोजी सायंकाळी हॉटेल साई पॅलेस रेस्टॉरंट आणि बार, नेवाळी नाका येथे छापा टाकला. पोलीस पथकाला गुप्त बातमी मिळाली होती की भगवती यादव नावाचा एक व्यक्ती हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी बसलेला आहे आणि त्याच्याकडे देशी बनावटीचे अग्निशस्त्र आहे. पोलीस पथकाने घटनास्थळी जाऊन तात्काळ तपास केला तेव्हा आरोपी भगवती यादव हा हॉटेलमध्ये जेवण करत असताना ताब्यात घेण्यात आले. त्याच्या ताब्यातून एक देशी बनावटीचे पिस्टल आणि खिशातून दोन जिवंत काडतुसं तसेच एकतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. आरोपीच्या विरोधात हिललाईन पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायदा कलम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत अधिक तपास चालू आहे. यापूर्वी देखील आरोपीवर अवैध अग्निशस्त्र बाळगण्याच्या प्रकरणी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या छापेमारीत गुन्हे शाखेचे वरिष्ठ अधिकारी अशोक कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी श्याम रसाळ, गणेश गावडे, राजेंद्र थोरवे, चंद्रकांत सावंत, योगेश वाघ, मंगेश जाधव, विक्रम जाधव आणि संजय शेरमाळे पोलीस कर्मचाऱ्यांचा सहभाग होता. प्रशासनाने नागरिकांना सूचना दिल्या आहेत की अवैध हत्यार बाळगणे हे दंडनीय आहे आणि कोणत्याही प्रकारच्या अवैध कारवायांबाबत पोलिसांना तात्काळ माहिती द्यावी.